हरी हरी नाम मुखाने I I अहो हरी हरी काय नाम मुखाने न हरी नाम घ्यावा. हरी नाम घ्यावा घ्यावा हरी नाम घ्यावा. तुझ्या नामाचा ध्यास, तुझ्या नामाचा छंद, तुझ्या नामाचा ध्यास, तुझ्या नामाचा ध्यास लागला मला नित्य बरवा. या संसारी दिले धाडून, आय या संसारी दिले धाडून, सुख नाही देवा मला सुख नाही देवा. शंकर सिद्धू म्हणे केदारनाथ चरणी जागा द्यावा. अव शंकर सिद्धू म्हणे केदारनाथ चरणी जागा द्यावा. आय सावरली गुरु कृपेन नरतनु सावरली सावरली गुरु कृपेन नरतनु सावरली. हे सावरली गुरु कृपेन नरतनु सावरली सावरली गुरु कृपेन नरतनु सावरली.
लक्ष चौऱ्याऐंशी फेर मी फिरलो, येऊन नर जन्मासिया स्थिरलो, येऊन नर जन्मासिया स्थिरलो. या ठिकाणी कवी काय म्हणतात, हे सगळं घडत असताना खरं तर संपत सर तुम्ही सुद्धा माहीत आहे तुम्हाला, पार्लेकर सरांना माहीत आहे. कारण काय आहे, ह्या ज्या वस्तू आहेत, वास्तू आहेत, अशा ठिकाणी यायचं, ही श्रवणभक्ती करायची किंवा अशा ठिकाणी आपला माथा येऊन टेकवायला सुद्धा माणसाच्या आयुष्यात नशीब लागतं. आणि म्हणून कवी काय म्हणतात, येऊन नर जन्मासिया स्थिरलो. सद्गुरूंना हात ठेवल्यावर काय होतं? कृपा हस्ते दया मम मोहरली सावरली, गुरु कृपेन नर तनु सावरली. गुरु घरचा मी हाय आज, गुरु घरचा मी बंदा झालो, ज्ञान डोही पूर्णच झालो. आणि मग त्यानंतर सद्गुरूचा प्रसाद घेतल्यानंतर काय होतं, जावे त्याच्या वंशात तेव्हा कळे. आणि मग निशिदिनी वाटही मी अनुसरली, निशिदिनी वाटही मी अनुसरली, सावरली गुरु कृपेन नरतनु सावरली. नाना विठ्ठल चाल जाई, सद्गुरु माझे प्रेमळ साई.
सद्गुरु माझे प्रेमळ साई, सर्जे रावण मोह माया आवरली. सर्जे रावण मोह माया आवरली, सावरली गुरु कृपेन नरतनु सावरली.